रात्री गाढ झोप लागलेली असते, पण सकाळी उठताच नाक दणाणून लागतं. शिंकांवर शिंका, नाक पाणी पाणी आणि डोळे लाल. आणि आपण लगेच म्हणतो, अरे परत सर्दी झाली. पण सांगते, ही सर्दी नसते, हे तुमच्या नाकातलं ओव्हरलोडिंग असतं. जणू नाकाचा फ्यूज उडलाय. यालाच वैद्यकीय भाषेत व्हायसोमीटर रायनायटिस म्हणतात. तर चला, आज आपण पाहणार आहोत असे 3 घरच्या घरी करता येणारे झटपट उपाय, जे फक्त 5 मिनिटात ही समस्या शांत करतात. आणि शेवटी एक असा प्रेशर पॉइंट सांगणार आहे जो 10 सेकंदात नाक मोकळं करतो. आपलं नाक हा आपल्या शरीराचा नैसर्गिक हीटर कूलर आहे. थंड हवा आत आली की नाक तिला गरम करण्याचं काम करतं. पण हिवाळ्यात हवा खूपच थंड आणि खूपच कोरडी असते. यामुळे नाकाच्या आतल्या नसा गोंधळतात आणि नाक जास्त पाणी, जास्त कफ तयार करतं. यातून येतात सतत शिंका, नाक गळणं, डोळ्यातून पाणी, डोकं जड. उपाय 1, सोन्याची पेस्ट, तिखट गोड हळद मिश्रण. हळद अतिशय गुणकारी आहे, पण ती एकटी प्रभावी नसते. तिला लागते एक छोटीशी चावी, काळी मिरी. बनवण्याची पद्धत: अर्धा चमचा हळद, चिमूटभर काळी मिरी, 1 चमचा शुद्ध मध. ही पेस्ट सकाळी उठल्या उठल्या खा. काळ्या मिरीतील पिपराईन हळदीचे गुण शरीरात 100 पट वेगाने काम करू देतो. त्यामुळे सकाळची ॲलर्जी, नाक गळणं आणि थंडीची संवेदना लगेच कमी होऊ लागते. उपाय 2, ओव्याची गरम वाफ, सायनससाठी रामबाण. एक साधं भांडं, 1 कप पाणी, 1 चमचा ओवा, एवढंच पुरेसं आहे. कसं करायचं? पाणी उकळवा, त्यात ओवा टाका. डोक्यावर टॉवेल घेऊन 5 मिनिटे वाफ घ्या. ओव्यामध्ये असलेला थायमॉल सायनसची सूज लगेच शांत करतो, नाकातला अडकलेला कफ वितळतो आणि डोक्याचा जडपणा कमी होतो. ज्यांना सकाळी डोळे चुरचुरतात किंवा कपाळ जड होतं त्यांच्यासाठी हा उपाय भन्नाट. उपाय 3, 30 सेकंदाचा जादुई नाक उघडणारा प्रेशर पॉइंट. कुठेही असाल, ऑफिसमध्ये, बसमध्ये किंवा प्रवासात, हा एक उपाय ताबडतोब करा. कसा करायचा? भुवयांच्या मध्यभागी हलका दाब द्या. त्याचवेळी नाकाच्या दोन्ही बाजूंना अंगठा तर्जनीने प्रेस रिलीज करा. हे 30 सेकंद करा. यामुळे सायनसचा रक्तप्रवाह वाढतो आणि नाक काही सेकंदातच मोकळं होतं. हे करून बघा, लगेच फरक जाणवेल. हिवाळा चहा, पोहे, ऊन आणि आनंदासाठी आहे, शिंकांच्या मशीनसारखा उठण्यासाठी नाही. आजचे हे 3 उपाय करून बघा आणि उद्या सकाळी कसा बदल दिसतो ते स्वतः अनुभवून पहा. 30 नंतरही तरुण आणि आकर्षक दिसण्यासाठी 5 जबरदस्त टिप्स जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशा सोप्या पण जबरदस्त आरोग्य टिप्ससाठी आपल्या लोकप्रिय sope jivan चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.